श्री गणेशाय नमः. नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आलो आहे विदर्भातील Chandrapur जिल्ह्यातील ऐतिहासिक भद्रावती नगरीमध्ये आणि आज आपण विदर्भातील अष्टविनायकांपैकी एक श्री वरदविनायक यांचं दर्शन घेऊया. श्री वरदविनायकांनाच इथे गवराळा गणपती म्हणून सुद्धा संबोधले जाते. तर आपण हे ऐतिहासिक स्थान पाहूया. श्री गणरायांचं हे जागृत असं देवस्थान आहे, तर गणरायांचं दर्शन घेऊया आणि विदर्भातील अष्टविनायकांपैकी एक असलेले हे वरदविनायक हे खूप सुंदर असं देवस्थान आहे, ऐतिहासिक असं देवस्थान आहे. हे देवस्थान सुद्धा पाहूया. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या भागात भद्रावतीचं रेल्वे स्टेशन आहे, भांदक रेल्वे स्थानक, आणि आपण सध्या आहोत Chandrapur जिल्ह्यातील भद्रावती नगरीमध्ये. जाणार आहोत ऐतिहासिक अशा Vidarbhatil अष्टविनायकांपैकी एक असलेल्या गणरायांच्या दर्शनासाठी. त्या देवालयाचं हे प्रवेशद्वार आहे. या भागात बघा त्यांचं बोर्ड आहे गणेश मंदिर आणि इथे ना अष्टविनायक दाखवले आहेत. जसे महाराष्ट्रात अष्टविनायक आहेत तसे विदर्भामध्ये सुद्धा आहे आणि त्यातलंच एक गणपती गौराळा गणपती ज्यांना म्हटलं जातं त्यांचं स्थान या भागामध्ये आहे. गौराळा खरं गावाचं नाव आहे छोट्याशा, ते इकडेच आहे आणि म्हणूनच त्यांना गौराळा गणेश किंवा गौराळा गणपती असे म्हणून ओळखले जाते. पण मूळ जे त्यांचं नाव आहे ते वरदविनायक, विदर्भाचे वरदविनायक असं आहे. तर आपण विदर्भातील अष्टविनायकांपैकी एक असलेल्या श्री वरदविनायक अर्थात श्री गौराळा गणपती मंदिराच्या पायथ्याशी येऊन पोहोचलो. आता मुख्य मंदिरात जाण्यासाठी इथनं सुंदर अशा ऐतिहासिक अशा पायऱ्या सुरू होतात. त्याआधी आपण पूजेची परडी विकत घेऊया. इथे खूप सुंदर अशा परड्या विकत मिळतात. त्यात गणरायांच्या आवडीचे असे जास्वंदाचे फुलं तुम्हाला दिसतील. चला तर आपण आता पूजेची परडी घेतली आहे. आता आपण मुख्य देवालयात जाऊया, श्री गणरायांचे दर्शन घेऊयात. चला.
मुख्य देवालयाकडे जाताना तुम्हाला इकडे द्वारपाल दिसतील, ऐतिहासिक असे द्वारपाल. मी पितळखोरा लेणीकडे असले द्वारपाल पाहिले होते. आता या भागामध्ये इकडे वाकाटकांच्याच काळातील एक ऐतिहासिक लेणी सुद्धा आहे. तर ती अगदी छोटी आहे, पण भद्रावती नगरीमध्ये आणखी एक लेणी आहे, विजासन लेणी. ती अगदी भव्य लेणी आहे भगवान बुद्धांची. त्याचबरोबर इकडे अनेक ऐतिहासिक मंदिरे आहे. भद्रावतीचे ग्रामदैवत श्री भद्रनागांचे सुद्धा ऐतिहासिक मंदिर आहे, किल्ला आहे आणि इतर अनेक मंदिरं भद्रावती नगरीमध्ये आहेत. चला आता आपण जाऊयात आणि श्री वरदविनायक अर्थात श्री गौराळा गणपतींचे दर्शन घेऊयात. तर आपण ही लेणी ही पुढे पाहूयाच. हे बघा, हे द्वारपाल दिसतात ते किती सुंदर आहे आणि खूप अशी ह्या प्रतिमा अगदी सुंदर वाटतात. आता आपण जाऊयात आणि श्री वरद विनायकांचे अर्थात गौराळा गणेशाचे दर्शन घेऊया. मुख्य देवालयात जाताना इथे बघा, हे मुख वाटतं, एक स्तंभ वाटतो आणि त्यावर मुख, आणि मग इकडे समोर मुख्य देवालय सुरू होतं. मुख्य देवालयाला चार अगदी ऐतिहासिक असे पाषाणातील स्तंभ आहे. खरं तर हे संपूर्ण देवालयच पाषाणातील आहे आणि हे अगदी ऐतिहासिक असं मंदिर विदर्भाचे वरदविनायक. आणि हे बघा, मंदिराची उघडण्याची वेळ आहे सकाळी 8 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत हे सर्वांसाठी खुलं असतं. आताही अनेक स्तंभ तुम्हाला दिसतील, पाषाणातील स्तंभ. इथे भगवान महादेव आहेत विराजमान. श्री शिवाय नमस्तुभ्यम. आधी महादेवांना वंदन करूयात. बघा, पाषाणातली अगदी ऐतिहासिक प्रतिमा आहे, उमा महेश्वरांची प्रतिमा. भगवान महादेवांना नमन करा. नंदीदेव आहेत आणि इथे बघा भगवान महादेव दिसणार तुम्हाला. आणि ही प्रतिमा अगदी ऐतिहासिक आहे. पहा, खाली तुम्हाला कार्तिक भगवान सुद्धा दिसणार, नंदीदेव आहे, त्यानंतर त्या भागात श्री गणेश आहेत. म्हणजे हे अगदी असं परिवाराचं शिल्प तुम्हाला दिसेल. आणि ही इथे इतरही अनेक शिल्प आहेत. ही द्वारशाखा आहे बहुधा आणि त्यावरही तांडव स्वरूपात भगवान महादेवच आहे वर. इथे खालीही काही शिल्प आहे, त्यांना सगळ्यांना आपण नमस्कार करूयात. इथेही एक शिल्प आहे, त्यालाही नमस्कार करा. अगदी सुंदर असे शिल्प तुम्हाला खरं तर सगळीकडेच दिसतील, पण हे भगवान महादेवांचं मंदिर आहे. नमन करा. आणि आता आपण विदर्भाच्या अष्टविनायकांपैकी एक अर्थात विदर्भाचे वरदविनायक श्री गौराळा गणरायांचं दर्शन घेऊया. इकडे आधी मूषकराज आहे, त्यांना वंदन करा. अगदी सुंदर असे मूषकराज. आणि मग आता आपण मुख्य देवालयात जाऊया. चला आपण श्री गणरायांचे दर्शन घेऊया. विदर्भाचे वरदविनायक अर्थात श्री गवराळा गणपती त्यांचं हे जागृत असं स्थान आहे. Vidarbhatil ashtavinayak त्यापैकी हे एक विनायक आहेत.
आणि हे त्यांचं देवालय आहे. मुख्य देवालयात जेव्हा आपण येऊन पोहोचतो तेव्हा खूप सुंदर असं स्तंभ आहे आणि मग हा सभामंडप आहे, त्यात श्री मूषकराज विराजमान आहे, बाजूला भगवान महादेव आहेत, बरोबर.
हजारो वर्षापूर्वीचा.
आणि हे देवालय नाही म्हटलं तरी हजारो वर्ष पूर्वीचं हे देवालय आहे, हे स्थान आहे. अनेकांच्या मते वाकाटककालीन हे स्थान आहे. तर आता आपण श्री गणरायांचं दर्शन घेऊया. अगदी भव्य असं रूप आहे आणि खूप सुंदर ते दिसत आहेत. हे बघा, हे बघा. चल आपण नमस्कार करूया. श्री गणेशाय नमः. गणरायांना आपण हे फूल वाहूयात. खरं हे असं सोंडेवर वाहतात बहुतेक, आपण इथे वाहूयात. नमस्कार करा. या भागातून आपण नारळ वाहूयात तुमच्या पायाकडे आणि हे फूल आपण इथे वाहूया. गणरायांचं हे अगदी आवडीचं फूल आहे, जास्वंदाचं फूल. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. नमस्कार करा. हे आहेत विदर्भातील अष्टविनायकांपैकी एक असलेले श्री गवराळा गणपती, अर्थात विदर्भातील Chandrapur जिल्ह्यातील भद्रावती नगरीतील श्री गवराळा गणपती, श्री वरदविनायक गवराळा गणपती. वंदन करा, नमस्कार करा. ते आपण बाहेर जाऊया. हा देवालयाचा गर्भगृह आहे आणि गर्भगृहात सुद्धा ऐतिहासिक असे स्तंभ, म्हणजे खरं तर हे देवालयच संपूर्ण पाषाणातील आहे. हे बघा, सुंदर दिसत आहेत ना गणराय, अगदी भव्य असं त्यांचं मुख आहे, सोंड दिसते आणि हे जागृत असं स्थान आहे गणरायांचं. तुम्ही कधी Chandrapur मध्ये आलात तर इकडे नक्की या. याआधी आपण ना केळझरला गेलो होतो, इथे एक मूषकराज सुद्धा आहे, त्यांनाही प्रणाम करा. आणि ही ऐतिहासिक प्रतिमा आहे, शेंदूर चर्चित अशी ही प्रतिमा आहे. या वंदन करा. तर हे इथे जे स्तंभ आहे ना, ते 16 स्तंभ आहे, 16 खांब आहेत या देवालयाला. 16 खांबी सभा मंडप म्हणतात त्याला, ते आहे. आणि खाली पायऱ्या जेव्हा उतरतो आपण तेव्हा मग गणरायांची अगदी सुंदर अशी प्रतिमा आहे. या प्रतिमेची ना उंची जर बघितली तर ती 8 फुटाची आहे.
आणि ही बसलेल्या स्थितीत गणरायांची प्रतिमा आहे. सो ते बसलेल्या स्थितीमध्ये आहेत. उजवा पाय मुडपून जमिनीवर आहे तर डावा पाय शेजारी उभ्या स्थितीत दिसतो. गणरायांच्या मस्तकाभोवती प्रभामंडळ कोरले आहे, ज्याला शेंदूर लावला आहे खरं तर. तर ते शेंदूर चर्चेतच आहे सगळा. त्यावर मुकुट आहे, इथे मुकुटही दिसणार, गणरायांचं मुकुट. वर प्रसन्न श्री गणरायांची ही मूर्ती आहे आणि हा परिसरही ऐतिहासिक असा परिसर आहे. हजारो वर्षांपासून हे स्थान इथे आहे आणि जागृत असं स्थान आहे. पुन्हा एकदा नमस्कार करा. श्री गणेशाय नमः. चला बाहेर जाऊयात. ऐतिहासिक मंदिर आहे हे. या मंदिराची एक आख्यायिका सुद्धा आहे जे मी तुम्हाला थोड्या वेळातच सांगतो. त्याआधी आपण हे देवालय संपूर्ण पाहूया. बघा, हे नुसतं खांब पाहिलं ना की हे किती भक्कम आहे आणि त्या काळामध्ये हे देवालय ज्या अनामिक शिल्पकारांनी बांधलं त्यांनी हे कसं हे केलं असणार. खरं तर हे एक खूप मोठे ऋषी आहे, त्यांनी या देवालयांची निर्मिती केली. तर इथे खरं तर विदर्भातील अष्टविनायकांचे फोटो आहेत, जसे केळझरचे वर्धा जिल्ह्यातील केळझरचे श्री सिद्धिविनायक, त्यानंतर कळंब यवतमाळातील कळंबचे श्री चिंतामणी, त्यानंतर नागपूर जवळील श्री शमी विघ्नेश अदासाला जे आहेत, त्यानंतर अष्टदशभुजा गणपती रामटेकला आहेत, सिद्धिविनायक गणपती जे टेकडीला आहे नागपूरच्या. आणि आपण जे पाहिलं ते आपण ज्यांचं दर्शन घेतलं ते श्री वरद विनायक गणेश गवराळा भद्रावती, तर त्यांचं इथे फोटो आहे. त्यानंतर भृशुंड गणपती भंडारा आणि मग सर्वतोभद्र गणपती पवनी. आणि हे त्यांच्याबद्दलची थोडी माहिती आहे, मॅपमध्ये दाखवलं आहे, खाली गणपती स्तोत्र लिहिले आहे. तर आपण या भागात आला, आपण इकडून जाऊयात.
तर आपण श्री गौराळा गणपती अर्थात विदर्भाच्या वरद विनायकांचे दर्शन घेतले. आता या स्थानाबद्दलची आपण आख्यायिका जाणून घेऊया, थोडी माहिती जाणून घेऊया. श्री गणेश पुराणातील माहितीनुसार पुराण काळामध्ये गुत्समद नावाचे इथे ऋषी होऊन गेले. इंद्र आणि मुकुंदा नामक ऋषी कन्येच्या संबंधातून गुत्समद ऋषींचा जन्म झाला. गुत्समद हे अत्यंत हुशार आणि ज्ञानी होते. एके दिवशी मगध राजाच्या घरी श्राद्धाच्या भोजनासाठी सर्व ऋषींना बोलवण्यात आलं. त्यात गुत्समद ऋषींनाही बोलवले गेले. तिथे सर्वांसमोर अत्री ऋषींनी गुत्समद ऋषींचा तू जारपुत्र आहे म्हणून अपमान केला. झालेल्या अपमानामुळे गुत्समद ऋषी हे अत्यंत संतापले.
व त्यांनी घरी येऊन आपल्या जन्माची आपल्या आईला माहिती विचारली. तेव्हा भीत भीत त्यांच्या आईने त्यांना सर्व हकीकत खरी सांगितली. ते ऐकून ते अत्यंत दुःखी झाले व तडक ते पुष्पक वनात निघून गेले. पुष्पकवन म्हणजे आताचा हाच परिसर जिथे हे देवालय सध्या स्थित आहे आणि या परिसराला पुराण काळामध्ये पुष्पकवन म्हणून संबोधले जात होते. तेथे गृत्समद ऋषींनी गणेशाची मोठी कठीण अशी तपश्चर्या केली. या तपश्चर्येमुळे श्री गणेश प्रसन्न झाले. त्यांनी प्रत्यक्ष दर्शन देऊन वर मागण्यास सांगितले. त्यानुसार गृत्समद ऋषींनी मला सर्व ऋषींमध्ये उच्च स्थान देऊन प्रकांड विद्वत्ता दे व येथे येऊन तुझे दर्शन घेणाऱ्या भाविकांचे मनोरथ तू पूर्ण कर असे दोन वर मागितले. त्यावर गणेशाने तथास्तु करीत ते श्री गणेश अंतर्धान पावले. आणि त्यानंतर याच ठिकाणी गृत्समद ऋषींनी मग या प्रस्तुत देवालयाची स्थापना केली आणि अगदी सुंदर असं हे जागृत असं देवस्थान इथे त्यांनीच निर्माण केलं.
तर मुख्य देवालयात आपण इथे पायऱ्यांनी येऊन पोहोचतो. तसं गौराळा आणि भद्रावती याच्यामध्ये थोडं डिस्टन्स आहे, तर मी खरं इथे ऑटोनंच आलो आहे. इथे मुख्य मंदिर आहे. या भागातनं जर पाहिलं तर इथेही एक प्रतिमा आहे. हो, इथे खाली लेण्याही आहेत ना ऐतिहासिक अशा. तर हे या भागातनं इथे ना एक खूप जुनी देवी प्रतिमा आहे बहुधा, त्यांनाही आपण प्रणाम करूया. हे बघा, त्यांनाही वंदन करा, नमस्कार करा. हा मंदिराचा परिसर आहे बघा, खूप सुंदर. आणि हे उंच वटावरचं स्थान आहे. आणि आता सकाळी खरं तर किती वाजलेत मी सांगू का तुम्हाला? आता वाजले आहेत खरंच 9 वाजत आहेत. सकाळी सकाळचं परिसर असं काहीसं दिसतो छानपैकी. इथे गणरायांचा कळस आहे आणि अष्टविनायकांचं तुम्ही दर्शन करता तेव्हा तुम्ही इकडेही या. विदर्भातील हेही स्थान महत्त्वपूर्ण आहे. भद्रावती शहरात अनेक ऐतिहासिक मंदिरं आहेत, देवालय आहेत, त्या सर्वांचं दर्शन नक्की घ्या. या भागातनं इकडे भगवान महादेव आहेत, नागदेवता आहेत, दिवाबत्ती ते अगरबत्ती लावले जातात. इथनंही हे सुंदरसं देवालय दिसतं बघा. मंदिराचं बरंचसं बांधकाम हे पुराण काळातलं आहे.
हे बघा, इथे नागदेवता आहे आणि मग भगवान महादेव आहेत. आणि या खरं खाली गेलात ना तिकडे, तर तिकडे ते शिंगाड्याची शेती सुद्धा करतात. त्याचा तो छोटासा तलाव आहे सुंदरसा. आणि हे वरदविनायक देवस्थान श्री वरदविनायक मंदिर भद्रावतीचे सेवक माझ्यासोबत आहे राजू क्षीरसागर सर.
ऐतिहासिक मंदिर आहे.
क्षीरसागर.
नमस्कार सर. सर, या मला तर इथे काय काय उत्सव होतात हे सांगा ना.
उत्सव म्हणजे जे गणपती आपले विराजमान होते 10 दिवसाचे, त्यावेळेस 10 दिवस उत्सव असतं आपला.
हां. हं.
आणि सर्वात मोठा उत्सव आमचा जयंती जी राहते, गणेश जयंती, जानेवारी महिन्यामध्ये.
हं. हं, हं. हं.
कधी जानेवारीमध्ये येते, कधी फरवरी, हां, कधी फरवरीच्या पहिल्या सप्ताहामध्ये येते.
श्री गणेश जयंती. हां. हं.
तेव्हा मोठा महाप्रसाद वगैरे राहते, भजन पूजन कीर्तन सकाळपासून आमचे कार्यक्रम चालू असते सायंकाळपर्यंत.
हं. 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 आणि हे देवालय तर एवढं पुरातन आहे, फार वेगवेगळ्या म्हणजे याच जसं मी वेगळ्या जिल्ह्यातून आता इथे आहे पाहण्यासाठी आलोय, अनेक भाविक भक्त येत असतील ना इथे दर्शनासाठी?
अनेक भाविक भक्त म्हणजे प्रत्येक राज्यातून येते.
हं.
आणि ते 10 दिवस जे राहते गणेश जी स्थापनेचे, हे 10 दिवसामध्ये कर्नाटक, मध्य प्रदेश, इकडून आंध्र प्रदेश, या 2-3 राज्यातून जास्त असते.
हं. हं. गणेश उत्सवामध्ये. हां. हं. हे सर्व सगळ्या ठिकाणाहून येतात.
हो,
खूप सुंदर स्थान आहे आणि गणरायांचं.
मिझोरम, सिक्कीम इकडले नाही आहेत सहसा, एक अर्धा झाला तर, पण हे जवळपासचे जे राज्य आहे तिथले सर्वच जण आहे.
हां, हां, आपल्याच आसपासच्या भागात. हां, खूप सुंदर.
आंध्र, तेलंगणा जास्त.
ही गौराळा गाव आहे ना?
हे गौराळा गाव आहे.
छोटंसं गाव आहे.
आधी राजाची राजधानी असल्यासारखं होतं.
हं.
हे मोठी टेकडी आहे, टेकडीच्या खाली महल असला पाहिजे असं म्हणणं आहे.
जुन्या, हां, ऐतिहासिक जुन्या काळातला.
पुरातत्व विभागवाले येऊन गेले, 2 महिने राहिले इथं.
हं. हं.
गणेशजीच्या पाये खालून एक भूतळ आहे, खालून भुयार आहे, आणि तिथून एक मार्ग असावा असं त्यांचं निदान होतं.
हं. भुयार आहे. आणि कुठे जातं? हं. जो किल्ल्यामध्ये निघतो का?
पण ते आता हा एक किल्लाच असल्यासारखा, हा पूर्ण जो खटणर हा जो आहे, हा एक इथं काहीतरी महल असायला पाहिजे असं, हा असायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं.
हं. पुराण काळात. हां. हं.
म्हणणं आहे आजही आम्हालाही वाटते का त्या मूषक जवळून जवळपास 25 ते 30 बांबू सोडले होते.
<chuckles> ओ, तिथे होतं ते भुयार, भुयार घर.
लाईट बंद होते, हां, लाईट फ्यूज जात, लाईट फ्यूज जाय, पण याचा अंत नाही लागला.
मग आता बंद केलं आहे ना?
हा, याला बंद केलं इथून.
हो, कारण हे गणरायांचं जे स्थान आहे तेही तर जमिनीच्या आतच येतं.
आम्ही लहान असताना इथं धबधबा आवाज यायचा, मोज घ्यायचं, ते फरची वाजायची, नंतर मग याला पॅकिंग वगैरे केलं.
ओ. <chuckles>
आम्ही लहान, खूप लहान असताना.
खरं आहे, कारण तो रस्ता आहे आणि तो आता फार प्राचीन असा रस्ता आहे. तर आपण विदर्भातील अष्टविनायकांपैकी एक असलेले श्री वरदविनायक अर्थात श्री गवराळा गणपती यांचं दर्शन घेतलं.
तर म्हणून
ऐतिहासिक आणि सुंदर असे जागृत असं हे स्थान आहे, जागृत असं हे देवालय आहे. सोबतच थोडी माहितीसुद्धा जाणून घेतली. इथे जे काय वेगवेगळे स्थानं आहेत, छोटे छोटे मंदिर आहेत, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवलं. मला खात्री आहे की जेव्हाही तुम्ही विदर्भातील अष्टविनायकांचे दर्शन करत असणार तेव्हा तुम्ही इकडे नक्की याल. भद्रावती नगरीमध्ये इतर जे ऐतिहासिक मंदिर आहे त्यांचे सुद्धा दर्शन करा. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, कमेंट, शेअर आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया लवकरच, तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. तर या भागामध्ये ना तुम्ही पूजेचं साहित्य आणि इतर सामानसुद्धा घेऊ शकता. हे त्याचे शॉप्स आहेत आणि छान अगदी सगळ्या ठिकाणी अशा परडी ज्या आहेत ना फुलांच्या पूजेच खूप छान वाटतात. हे बघा, इथनं मी तर खरं पूजेचं साहित्य घेतलं होतं. हे बघा, खूप छान असे गणरायांच्या आवडीचे असे फूल तुम्हाला इथनं मिळतील आणि परिसरही सुंदर आहे. इकडे मंदिर आहे, तर सूर्यमुखी हनुमान मंदिर आहे, त्यांचे इथे भक्तनिवास सुद्धा आहे बहुधा. तर म्हणजे तुम्ही जर इकडे थांबण्याचा विचार करता तर या देवालयाचं भक्तनिवास नाही आहे, कारण हे ऐतिहासिक मंदिर आहे. पण इकडे समोर भक्तनिवास नक्की आहे. किंवा तुम्ही मी जसं भद्रावती शहरात राहिलो तसंही राहू शकता आणि मग येऊ शकता. छान स्थान आहे. आणि बाजूलाच ना इकडे ना एक अगदी मोठं तलाव आहे आणि तिकडे शिंगाडे पिकवले जातात, ती जागा आहे. चला निघूयात आता.